धामणगाव रेल्वे vidhansbha मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी संस्कृत भाषेत शपथ घेतली.
मी
अहं प्रताप प्रतिभाताई अरुणभाऊ अडसड विधानसभायाः सदस्यत्वेन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नाम्ना शपे यद् अहं विधिना स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये। यद् अहं भारतस्य संपूर्ण प्रभुत्व संपन्नताम् अखण्डतां च रक्षयिष्यामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यतोऽस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वकं निर्वक्ष्यामि। जय हिंद, जय श्रीराम।
तर मेळघाट मतदारसंघाचे आमदार केवलराम काळे यांनी आमदार पदाची शपथ घेतली.
मी केवलराम तुळशीराम काळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालो आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय आदिवासी, जय मोठवा, जय बिरसा मुंडा, जय maharashtra.